27 वर्षानंतर दिल्लीच्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता प्राप्त झाली असून या विजयाचा जल्लोष संपूर्ण भारतभर होत असताना अहिल्यानगर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने पक्ष कार्यालयाबाहेर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशाच्या गजरात जल्लोष केलाय. तसेच एकमेकांना पेढे भरून फटाके वाजवत आनंद व्यक्त केलाय. यावेळी बोलताना पक्षाचे पदाधिकारी म्हणाले, दिल्ली तो एक झाकी है, अभी अहिल्यानगर बाकी है. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकामध्ये अहिल्यानगर महापालिकेवर भाजपाची एक हाती सत्ता येईल, असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. यावेळी संघटन सरचिटणीस सचिन पारखी, उपाध्यक्ष धनंजय जाधव, प्रशांत मुथा, बाळासाहेब भुजबळ, अनिल निकम, मुकुल गंदे, अनिल सबलोक, अमोल निस्ताने, महावीर कांकरिया, रामदास आंधळे, बंटी डापसे, कैलास गर्जे, सुजित खरमाळे, बाळासाहेब गायकवाड, वैभव झोटे, राखी आहेर, सोनाली पाठक यांसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 27 वर्षानंतर दिल्लीच्या तख्तावरती भारतीय जनता पार्टीचा स्वबळावर झेंडा फडकवला. आदरणीय देशाचे सेवावर्ती पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, कणखर गृहमंत्री अमितभाई शाह, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda व Maharashtra चे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जो दिल्लीच्या तख्तावर झेंडा फडकवण्यासाठी अटकेपार मदत केली, त्या सर्वांचं या ठिकाणी मी अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीतर्फे, नगर महानगरातर्फे मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्याप्रमाणे दिल्लीत झेंडा फडकवला, त्याच पद्धतीत या अहिल्यानगरात भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि हे सर्व भारतीय जनता पार्टीचे हितचिंतक, मतदार, कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते आणि यांच्या जीवावरती ही सत्ता, पुढची महापौर हा भारतीय जनता पार्टीच्या राहिल्याशिवाय होल्याशिवाय राहणार नाही, ही मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. व